दिले म्हणजे आमच्याच गावात येऊन आम्हाला चाय पाजता ते. हा?
आमच्या गावात आल्यावर तुम्ही पाजता.
नाही, नाही, ते तसं.
हाय यूट्यूब फॅमिली, कशा आहेत सगळेजण? मस्त मजेमध्ये असतात. तर पहा, आता आम्ही वेदूला चालवलं ट्युशनले. वेदूचे फ्रेंड आहे ते ट्युशनचे बरं. तर तुम्ही म्हणसाल मी पण ट्युशनले, तसं काही नाही आहे. आम्ही काय झालं माहिती आहे का, आपले subscriber आपल्याला भेटायसाठी आले, खूप दुरून आले ते दादा भेटायसाठी खूप दुरून आले, म्हणून आम्ही आहे ना दादाला भेटायसाठी चाललो. घरी पण बोलावलं होतं आम्ही दादाले, पण दादाचं काही येणं नाही झालं घरी, गाडी नव्हती त्याच्याजवळ, म्हणून दादा म्हणत की तुम्हीच आम्हाला भेटायला या. तर मग आम्ही आता टावर चौकात आहेत ते, तर आम्ही तिथं हां, काय म्हणतो दादा पा?
दूर आले आम्ही. ते इतक्या दुरून आपल्याला भेटायला आले, आपण अतरून नाही जाऊ शकत का? कसं असतं, फॅन आहेत तेच आले, आपलं कर्तव्य आहे ते कुठेही बोलायला आपल्या फॅनले भेटायला जायला पाहिजे. खूप दिवस लाईव्हले येतात ते.
खूप सपोर्ट करतात ते मला. सर्वच जण तसं खूप सपोर्ट करतात, लाईव्हमध्ये बी व्हिडिओ पाहतात, सगळं व्यवस्थित खूप सपोर्ट करतात. तरी पण मग ते भेटायला आले, तर चला आता आपण भेटू त्याच्यासोबत, गेल्यानंतर भेटू आता, दाखवूच तुम्हाला.
पहिले subscriber आहेत म्हणा की मी त्यांना भेटायला जातो.
हो, माझे पहिले subscriber आहेत की मी त्याला भेटायला चालली म्हणून. पाहि लेकरं मोबाईलला दिशासाठी करून राहिले बरं असं. <laughs> बरं, ठीक आहे, तर भेटूच आपण.
पाहू आता दादा कुठे उभे आहेत ते दाखवतो आम्ही.
हा.
ट्युशनला सोडून देऊ वेदुले.
हा, हा.
वेदुले ट्युशनले सोडलं की आम्ही मग त्या दादाजवळ जाणार आहोत. मग त्यांना शोधा लागेल, काऊन की आम्ही त्यांना काही पाहिलं नाही आहे. हा, त्यांना पाहिलं आहे आम्हाला, आम्ही पाहिलं नाही त्यांना.
पण आम्ही
असं आहे ते. तर थोडं आम्ही तरी त्यांना सांगितलं, त्या ॲड्रेसवर ते उभे आहेत. आणि आमच्या ज्यांना खूप उशीर झाला, मी दिसू राहिलो नशीन, मी एवढा काळा नाही बरं, पण ते आता आहेच असं, मी एवढा रिअल काळा नाही आहे जे व्हिडिओ दिसू राहिलो. ठीक आहे.
बरं, ठीक आहे, नंतर भेटू आपण आता दादाला पाहू. हा, वेदू काय नाटकं करू राहिला, हा, वेदू किती नाटकं करू राहिला.
ते अशा टायमावर आले दादा की वेदूची ट्युशन होती आणि तिच्या बहीणचा डब्बा बी करून देणं होतं, गडबड होती. पण दादाला म्हटलं थोडासा वेट करा फक्त, आमचं सारे काम निपटले की बस निघतोच लगेच. पण आता आम्ही निघालो, लेकराला ट्युशनले सोडून देऊ आणि मग दादाला भेटायला चालले जाऊ. फक्त 10-15 मिनिटात आम्ही तधी पोहोचणार आहोत. चल बाय मित्रांनो, चला भेटू मग पुढे. इकडून, इकडून. चाल घे. आरामानं जायचं.
काय लेकरं आहेत बापा.
आरामानं पडसान, पाय वल्ले. बाय बाय बेटा. चला मित्रांनो, आता गेले लेकरं ट्युशनला, तर आता आम्ही जाऊ त्या भाऊले भेटायसाठी. चल बाय.
तर मित्रांनो, पोचलो आता टावर चौकमध्ये. तर पाहू दादा कुठं उभे आहेत. तर दादाला तर सांगलं टावरजवळ उभं राहा म्हणून. तर पाहू आता. अरे बाबा.
तर मित्रांनो, हे बघा, आमचे लाईव्ह सबस्क्रायबर आलेले आहेत आम्हाला भेटायसाठी.
आले होते आपल्याला, दर्यापूरून आले होते, खूप दुरून. लय वेळचा वेट करत होते दादा की बा ताई या म्हणून. थोडं जमलं नव्हतं आमचं, वेदू ट्युशनला न्यायचं होतं म्हणून. तर मग दादा आले, दादाला विचारा आमचे व्हिडिओ कसे असतात म्हणून.
हे खूप दिवस आम्हाला खूप सपोर्ट करतात. रावण दादा, दोन शब्द सांगा विक्रम दादासाठी, रवी दादा जे आपले लाईव्ह येतात ना, त्यांच्यासाठी सांगा काही.
चला, सर्वांनी सहकार्य करा, कमेंट करा, लाईक करा.
विक्रम दादाला काय म्हणता सांगा.
विक्रम दादा, मी आलेलो आहे इथं.
तुम्ही या एक एक जण.
आम्ही आलेलो आहे.
रवी दादाला काय सांगता?
रवी दादा, तुम्ही पण या. आमचं जवळच आहे.
जवळच आहे ना, कसं येणं जाणं चालू राहते. आता हा, तर बा चला, अखेरकार दादा संग भेटलो आणि आम्हाला बी चांगलं वाटलं. दादा आले आम्हाला भेटायले, पण थोडासा उशीर झाला आमच्याच्यानं, काऊन की वेदूची ट्युशन येते ना, तर त्याच्याच्यानं उशीर झाला. मग आता आधी कोण राहते अकोल्यात? अच्छा, ते काका राहतात आहे की नाही? अच्छा, अच्छा, अच्छा.
शिर्डीमध्ये काका राहतात.
चला, खूप आभारी आहो तुमचे, आम्हाला भेटायला आले तुम्ही. तुम्ही पहिले पहिले सबस्क्रायबर आहेत आमचे, आठवण राहणार आम्हाला.
सबस्क्रायबर पहिले आहेत आपले की आम्हाला भेटायला आले म्हणून.
हा हा अरे दादा आम्हाला भेटायला आले, पर चायचे पैसे यांना दिले बरं. पर आता आता यांची कमेंट आम्ही वाचणार नाही. आता यांना लाईव्हमध्ये ब्लॉक करणार हा. यांना आम्हाला चायचे पैसे नाही दिले, म्हणजे आमच्याच गावात येऊन आम्हाला चाय पाजतात ते. हा.
आमच्या गावात आल्यावर तुम्ही पाजता.
नाही नाही, ते तसं नसते ना. आमच्या घरी आले ना तुम्ही पाहुणे, पाहुणे आमच्या घरी आले म्हणजे पाहुणे काय घरूनच चाय पाणी घेऊन जात असतात का लोकांच्या घरी?
तुमच्या घरी थोडी आलो, इथं बाहेर आहे ना.
तुम्ही आले म्हणजे हे आमचं घरच आहे अकोलं. आम्ही राहतो ते आमचं घरच आहे. तुम्ही पैसे
चला, सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
हा, तुमच्या
व्हिडिओ खूप छान आहे.
चला मित्रांनो, आता आता रावण दादाले लवकर या. रावण दादाचं नाव हे नाही बरं, रावण यांच्या आयडी आहेत. नाव सांगा तुमचं एकदा.
माझं नाव सुयाम डोंगरे उर्फ सूरज डोंगरे.
हा, जय भीम का, जय भीम, जय भीम मित्रांनो.
भीम.
आणि लवकर लवकर असेच आम्हाला भेटायला येत जा तुम्ही. फक्त आम्हाला खर्च करू देत जा, स्वतः नका करू काही. आम्हाला जरा सेवा करू देत जा जराशी. चला मित्रांनो, बाय मित्रांनो, चला.
बाय.